श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. शोषणं भवसिन्धोश्च ज्ञापनं सारसंपदः गुरोः पादोदकं सम्यक तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या अठराशे त्रेसष्टाव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज ज्येष्ठ शुद्ध षष्ठी, रविवार, दिनांक एक जून दोन हजार पंचवीस. उपदेशामृत संग्रह भाग आठ या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक दहा बारा एकोणीसशे चौऱ्याण्णव, बैठक क्रमांक एकशे एकोणऐंशी. परमपूज्य महाराजांनी वेळोवेळी भक्तांशी केलेल्या हितगुज भाग बत्तीस. आजच्या या भागात भक्तांशी हितगुज साधताना परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून पुढे म्हणतात, सध्या समाजात आपल्या अवतीभोवती जो सुखवस्तू माणसांचा गट दिसतो तो बहुतांशी नास्तिकच असलेला दिसून येतो. ही मंडळी जी सुख उपभोगत असते ती त्यांना शिक्षण, संपत्ती, घरदार, जमीन जुमला सहज मुबलक मिळाल्यानेच असते. मनुष्याला खरे पाहता या सर्व गोष्टी देव व दैव साथ देत असल्यानेच सहजासहजी मिळू शकत असतात. परंतु ही माणसं सुखामध्ये गुरफटली गेल्यानेच देव व दैव यांचे अस्तित्व व महत्त्व विसरून जातात. या विसरण्यामुळेच त्यांना ही सर्व सुखं स्वतःच्याच कष्टाने उपलब्ध झालीत असा समज होऊ लागतो व त्यांना एक प्रकारची प्रौढी गर्व वाटू लागतो. भगवंतानं खरं पाहता ही एक प्रकारे निर्माण केलेली मायाच आहे. माणसे या मायेमध्ये गुरफटून गेली की त्यांना ईश्वराचा व ईश्वरी शक्तीचा विसर पडतो व कालांतराने त्याच माणसांचे दैव हळूहळू फिरू लागते. त्यामुळे अशा कुटुंबावर अचानक दुःखाचे डोंगर कोसळू लागतात. मुलं मुली हाताबाहेर जाऊ लागतात. त्यांच्या लग्नाचे प्रश्न निर्माण होतात, घरात वाद चालू होतात आणि घरातील शांतता भंग पावू लागते. मनशांती नाहीशी होते. मन हे तंतुरूपी असल्याने ते कुठेतरी गुंतून पडते व मनस्वास्थ्य गेल्याने मनुष्य काही वेळेस तर आत्महत्येप्रत येऊन पोचतो. अशावेळी या एकेकाळच्या सुशिक्षित व सुखी कुटुंबांना मनशांतीची आवश्यकता भासते व त्यातूनच हळूहळू देवधर्म, कुलदैवत यांची सेवा करण्याकडे ती माणसं झुकू लागतात. हे सर्व खरे पाहता ईश्वरी इच्छेनेच घडत असते. जी माणसे सुखासुखी भगवंताची सेवा करायला तयार नसतात, किंबहुना त्यांचे अस्तित्वच मान्य करीत नसतात, त्यांना या मार्गात कसे व कधी आणायचे हे सर्व पक्के त्याला ठाऊक असते.
जी माणसे या चरणी येत असतात ती त्यांच्या ईश्वरी शक्तीशी असलेल्या पूर्वीच्या ऋणानुबंधाप्रमाणेच येत असतात. त्यातील बहुतांशी दुःखाचे चटके लागल्यावर येत असतात. स्वतः होऊन येथे येणारी माणसे फारच कमी असतात. या गोष्टी सर्व अज्ञानानेच घडत असतात. शहरातील पगारदार माणसे भगवंतावर नित्य टीका करताना दिसतात, कारण त्यांचे हाती बिनबोभाट महिना संपला की पगाराचे पैसे पडत असतात. त्यामुळेच त्यांना संकटाची चाहूल लागली की तेवढ्यापुरती भगवंताची आठवण होत असते. तसेच ही माणसे वृद्धत्वाकडे गेल्यावर, आजारपण सुरू झाल्यावर व मुलांची लग्ने झाल्यावर यांची जेव्हा घरात अडचण होते तेव्हा विशेषतः भगवंताचे नाव घेऊ लागतात. त्यांना आयुष्यभर भगवंताची आठवण होत नसते. भगवंतही त्यांनी वृद्धापकाळी वेळ मिळाल्यावर आठवण काढल्यावर ताबडतोब त्यांच्याकडे जात नाही. तो जेव्हा जुन्या भक्तांच्या कामामधून मोकळा होतो तेव्हाच तो अशा माणसांकडे त्याला वेळ मिळाल्यावर पाहत असतो. तोपर्यंत खूप काळ लोटून गेलेला असतो. म्हणूनच भगवंताचे स्मरण सर्व माणसांनी, सर्व वर्णीयांनी सदैव ठेवणं आवश्यक आहे. मीही तुम्हाला त्यासाठीच सावध करीत असतो. जो भगवंताची आठवण सदैव ठेवतो त्यांचीच भगवंतही सदैव आठवण ठेवीत असतोच. तुम्ही कोणीही या ईश्वरी शक्तीबद्दल मनात संशय आणूच नका. तुम्हाला जेव्हा संसारात दैव साथ देऊ लागेल तेव्हा मिळालेल्या यशाचे श्रेय तुमच्या कर्तृत्वाला देऊ नका, तर त्या ईश्वरी शक्तीला देण्याची सवय करा. तुमचं मन, विचार तसे ईश्वरी शक्तीबद्दल होणे आवश्यकच आहे. हल्लीच्या या कलियुगातील परिस्थितीमुळे भगवंत तुम्हाला प्रत्यक्ष दर्शन देणार नसल्यानंच त्यांनी आमच्यासारख्या व्यक्तींना स्वतः दर्शन देऊन सर्व ज्ञान देऊन तुम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी नेमले आहे. तुम्ही सर्व सुदैवी असल्यानेच तुम्हाला अगदी सहजगत्या आमच्यासारख्याचे दर्शन सुलभरित्या मिळत आहे. ईश्वर दयाळू असल्यानेच घडत असते. या मार्गाचे वैशिष्ट्य हे आहे की शिष्य हे गुरूंच्यावर कितीही अनुभव प्राप्त झाला तरी अखेरपर्यंत साशंकच राहतात. उदाहरणच द्यायचं झालं तर श्री विवेकानंदांचे देता येईल. ते श्रीरामकृष्ण परमहंस यांच्या सहवासात लहानपणापासून अनेक वर्ष राहिले. त्यांनीच ह्यांची पात्रता वाढवून परदेशीही पाठवले, तरीही ते श्री रामकृष्णांबाबत संशयीच राहिले. अखेरीस श्री रामकृष्ण परमहंसांनी प्रत्यक्ष तसे सांगून त्यांच्या मनातील संशय काढण्यास सांगितले.
श्री रामकृष्ण परमहंस व श्री विवेकानंद ही फार मोठी गुरुशिष्यांची जोडी होऊन गेली. त्यांनी या आध्यात्मिक क्षेत्रात फार मोठं काम केलं आहे. म्हणूनच त्या दोघांच्या मूर्ती पुतळेसुद्धा करण्यास परवानगी आहे. या सर्व गोष्टींचा विचार केला तर तुम्ही सर्व फारच सामान्य पात्रतेची माणसे आहात. तुम्ही केवळ आश्रमाच्या बाहेर मोठ्या बाता करू शकता, पण एकालाही माझ्याशी साधे चार शब्द सरळपणे बोलता येत नाहीत. अर्थात हे असे असणेही चूकच आहे. ईश्वराचे ईश्वरी शक्तीचे अस्तित्व समजायलाही योग्यता लागते. ती निर्माण होणे यालाच दैव म्हणतात. सामान्य माणसं स्वतःला बुद्धिवादी समजून ईश्वराला पाहण्याची इच्छा प्रकट करीत असतात, पण हीच माणसे स्वतःचे कधी सगळे अंगसुद्धा पाहू शकत नाहीत, तर ईश्वर कसा पाहणार? ज्यांच्या आयुष्यात मनशांती हेच अंतिम ध्येय असते तेच ईश्वराकडे जाण्याचा विचार करू शकतात. भगवंत हे तुमच्यापेक्षाही व्यवहार चतुर असल्यानेच हजारो अज्ञानी लोकांमध्ये एखादाच ज्ञानी निर्माण करीत असतात. या अज्ञानी माणसांनी शिक्षण घेतले की त्यांना स्वतःला अति सुधारल्यासारखे वाटते. मॅट्रिकची परीक्षा होईपर्यंत खूप मुले आशीर्वाद घेण्यास येत असतात व तीच मुले मॅट्रिक परीक्षा पास झाली की स्वतःला हुशार, स्कॉलर, अतिसुशिक्षित समजून विचित्र वागू लागतात. कपड्यांच्या बाबतही तेच आहे.
माणसे केवळ स्वतःला सुशोभित दिसण्यासाठीच वेगवेगळ्या रंगांचे चित्रविचित्र कपडे वापरत असतात.
त्यांनी खरे पाहता गुणांनी सुशोभित व्हायला पाहिजे. दुर्दैवाने खूप जणांना आश्रमात भगवंताच्या दर्शनाला कोणते कपडे घालावेत हेही ठाऊक दिसत नाही. खूप माणसे भडक रंगाचे, निळ्या रंगाचे, नाहीतर निळमध्ये भिजवून गडद निळे पांढरे कपडे घालून दर्शनाला येत असतात. भगवंताला निळा रंग राहूचा असल्याने आवडत नाही. तसेच भडक रंगाचे कपडे बगीचात फिरताना तुम्हाला शोभत असतील तरच घालावे. हल्ली पांढऱ्या केसांना कलप लावून काळे करून काही भक्त येथे दर्शनाला येतात. तसे केल्याने कॅन्सर होत असतो व केस मुळापासून गळू लागतात, म्हणून तुम्ही तेही टाळा. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे हितगुज पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुढील भागासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.